यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये आठ जवान आणि चालक शहीद झालेले आहेत. आयईडी स्फोटामुळे जवानांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यामधील कुत्रूच्या जंगल भागामध्ये ही घटना घडलेली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील कुत्रूच्या जंगल भागात माओवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात किमान आठ सुरक्षा कर्मचारी आणि एक चालक ठार झाला आहे. या प्रदेशातील सर्वात वाईट डाव्या विचारसरणीचा अतिरेकी प्रभाव असलेल्या जिल्ह्यापैकी हा एक जिल्हा आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझ्या सहकारी नयन. नयन, अधिकची माहिती.
आपण बघू शकतो की या परिसरातला कुत्रू बेद्रे रस्ता जो आहे त्यावरती माओवाद्यांनी जवळपास सुधारित स्फोटक यंत्र आहेत ती वापरून पोलिसांचं हे जे वाहन आहे ते पूर्णपणे उडवून दिलेलं आहे.
जी
आणि अशी ही जी माहिती आहे ती पोलीस निरीक्षक जे आहेत सुंदरराज पी यांनी दिलेली आहे. आणि आपण बघू शकतो की खूपच मोठा एक प्रकारचा हल्ला झालेला आहे पोलिसांवरती. दंतेवाडा डी आरजीचे आठ जवान आणि एक ड्रायव्हर या या गाडीमध्ये होते आणि या सर्वांनाही आपले प्राण गमवावे लागले. दंतेवाडा, नारायणपूर आणि बिजापूरच्या संयुक्त कारवाईमध्ये कारवाईनंतर ते परतत होते, त्यावेळेला त्यांच्यावरती माओवाद्यांकडून हा हल्ला करण्यात आलेला आहे.
जी
आपण बघू शकतो बघू शकतो की काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी इथे भेट दिलेली आणि काही माओवाद्यांनी आत्मसमर्पण सुद्धा केलेलं.
जी
या सगळ्या पार्श्वभूमीवरती माओवाद्यांनी कुठे ना कुठे सतर्क होण्याची गरज आहे आणि त्यांना पुन्हा आपल्या सोबत करून घेण्याचा सुद्धा एक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी आता या हल्ल्यातून केलेला दिसून येत आहे. माओवाद्यांनी असा आत्मसमर्पण करू नये असा कुठेतरी संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय आणि स्वतःची दहशत पूर्ण पुन्हा पसरवण्याचा नक्षलवाद्यांचा हा एक प्रकारचा कट असल्याचं दिसून येतं.
जी
त्यामुळे आता राज्य पोलीस आता याकडे कशा प्रकारे पुढची कारवाई करतात ते बघणं महत्त्वाचं ठरेल. आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची खूप गंभीर दखल घेतलेली आहे आणि संपूर्ण कारवाईला आता सुरुवात झालेली आहे.
जी जी अगदीच नयन, मात्र आपण पाहतोय की नक्षलवाद हा फक्त महाराष्ट्राला नाहीये तर देशालाच लागलेली कीड आहे आणि वारंवार याला मिटवण्याचे प्रयत्न केले जातात, मात्र त्यामध्ये आपल्याला यश येत असल्याचं दिसून येत नाही आणि आता हा जो समोर आलेला प्रकार आहे. नयन, आणखी एक माहिती, एकंदरच हे जे प्रकरण झालेलं आहे किंवा हा जो स्फोट घडवण्यात आलाय, प्रत्यक्षात त्यावेळी किती पोलीस किंवा जवान उपस्थित होते आणि त्यापैकी किती ठार झाले, किती जखमी झाले, या संदर्भात काही अंदाज लागलाय का?
आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये दंतेवाडा, नारायणपूर आणि बिजापूर या ठिकाणी हे जे पोलीस आहेत ते एक संयुक्त कारवाई करायला गेलेले होते आणि तिथून परतत असताना त्यांच्यावरती हा हल्ला झाला आहे.
जी
त्याच्यामध्ये जवळपास आठ पोलीस होते आणि जो गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे तो सुद्धा होता. ते हे सर्व नऊच्या नऊ जण ह्याच्यामध्ये ठार झालेले आहेत अशी माहिती मिळते.
जी जी
हे आठ सुरक्षा कर्मचारी आणि एक चालक, तर या सर्वांना लक्ष नक्षलवाद्यांच्या या हल्ल्यामध्ये त्यांचं त्यांना वीरमरण आलेलं आहे.
अगदीच. जी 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 धन्यवाद नयन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.